आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गुहा येथील श्री साईराम ग्रामीण शिक्षण संस्थेच्या ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये 14वे वार्षिक स्नेहसंमेलन ज्ञानपुष्प 2026 मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार सोहळ्यात पार पडलाय. 3 जानेवारी रोजी शाळेच्या प्रांगणामध्ये संपन्न झालेल्या या सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या अष्टपैलू कलागुणांनी पालकांची आणि उपस्थित ग्रामस्थांची मने जिंकली आहेत. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून माजी पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय उपायुक्त माननीय डॉक्टर सुनील तुंबारे आणि प्रेरणा अर्थपरिवार संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश शेठ वाबळे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय श्री सुरेश शेठ वाबळे यांनी भूषवलंय. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झालं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागतगीत, देशभक्तीपर नृत्य आणि सामाजिक विषयांवरती आधारित एकांकिका सादर केल्या आहेत. स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याविष्कार, समूहगीत, देशभक्तीपर गीतं, सामाजिक संदेश देणारे नाट्यप्रयोग तसेच आधुनिक आणि लोकनृत्यांनी कार्यक्रमाला रंगत आणली. प्रत्येक सादरीकरणामधनं विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा, आत्मविश्वासाचा आणि संस्काराचा प्रत्यय आला आहे. उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये विद्यार्थ्यांचं मोठं कौतुक केलं. या सांस्कृतिक कार्यक्रमांमधनं विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच कलेचीही जोपासना केल्याचं दिसून आलंय. व्यासपीठावरती संस्थेचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर शेलार, उपाध्यक्ष प्राध्यापक संभाजी हराळ सर, सचिव मनीषा शेलार, प्राचार्य श्री औदुंबर कडू सर, सन्माननीय अतिथी अमोल भनगडे, इंजिनियर रवींद्र संसारे, डॉक्टर उमेश मुसमाडे, सुभेदार चंद्रकांत सौदागर, सुभेदार गोविंद सौदागर, मेजर रवींद्र काळे, मेजर रवींद्र कोळसे, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब शिंदे, मैनाबापू शेंडगे, डॉक्टर सुधाकर मुसमाडे, डॉक्टर रवींद्र गागरे यांच्यासह परिसरामधील सरपंच, माजी सरपंच आणि मान्यवर हजर होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरलेला बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. शैक्षणिक वर्षात शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व, चित्रकला, विज्ञान प्रदर्शन तसेच विविध सहशालेय उपक्रमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष आपल्या भाषणामध्ये शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेत आगामी उपक्रमांची माहिती त्यांनी दिली आहे. पालकांचा विश्वास, शिक्षकांचे परिश्रम आणि विद्यार्थ्यांची मेहनत यामुळे शाळेची यशस्वी अशी वाटचाल सुरू आहे, असं त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे विद्यार्थी कुमारी पियुषा शेलार आणि अब्दुल शेख यांनी केलं. विद्यार्थ्यांच्या बहुआयामी विकासाचा संदेश देणारे हे वार्षिक स्नेहसंमेलन उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरलंय. यावेळी मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना केवळ गुणांपुरते मर्यादित न राहता जीवनमूल्य, शिस्त, परिश्रम आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं आवाहन केलं. शाळा म्हणजे केवळ शिक्षण देणारी संस्था नसून व्यक्तिमत्व विकासाची प्रयोगशाळा आहे, असं त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाळेचे हेडबॉय मास्टर साई गागरे आणि हेडगर्ल कुमारी स्नेहल साबळे तसेच संस्थेच्या सचिव सौ मनीषा शेलार, प्राचार्य औदुंबर कडू, उपप्राचार्य अरुणा पारखे, पर्यवेक्षक अमोल तोडमल, अर्जुन मुसमाडे, नमुअल रायतो, चंद्रकांत कदम, सौरभ वरखडे, रवींद्र गागरे, अलका कोळसे, शीतल जाधव, जयश्री पागिरे, केतकी ईश्वरकर, ऋतुजा लांबे, सुजाता कोळसे, राजश्री भांड आणि गीतांजली डोंगरे तसेच शिक्षकेतर कर्मचारी विकास सौदागर, नामदेव कोळसे, सोमनाथ नरोडे, सुनील मुसमाडे, बाबासाहेब बनसोडे आणि अमोल साळुंके आणि इतर शिक्षण सेवकांच्या अथक परिश्रमानं हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आभार प्रदर्शन प्राचार्य औदुंबर कडूसर यांनी मानले आहेत. वंदे मातरमनं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी सर्व पालकांनी मोठी उपस्थिती दर्शवली होती.
त्यानंतर शिक्षण संस्था काढण्यासंदर्भात निर्णय झाल्यानंतर प्रथम ते माझ्याकडे ते गोवाला आले आणि सांगितलं मला एज्युकेशनच्या बाबतीत गाईडलाईन, ते धर्मदायक रजिस्ट्रेशन करून मंत्रालय सगळे सोयीस्कर झाले. पुढं आला फंडचा प्रश्न. शेवटी सगळं चालतं, पुढं पैशापुढं काही चालत नाही आणि ते पतसंस्थेने त्यांना वेळोवेळी सहकार्य केलं. आणि त्यामागचा उद्देश आमचा असं की एका माणसाला आपण नोकरी दिली, पण ती त्यांच्या राजकारणामुळे गेली, पण त्यांनी आज कमीत कमी 40 ते 45 शिक्षकांना नोकरी देऊन हजारो पालकांच्या ह्या परिसरातल्या शिक्षणाचे दालनं खोलून दिले. म्हणून त्यांचं आणि मनीषाताईचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हे करीत असताना माझ्या आधी अमोलनी सांगितलं की हे सगळं करीत असताना माणसं जमिनीवर येतो.
नाहीतर आज 200-300 विद्यार्थी झाले का त्यांची ती गाडी, त्यांचे ते अध्यक्ष, सेक्रेटरी, त्यांचा शाळेचा काही वेळच मिळत नाही, वेळच मिळत नाही. पण हे 24 तास इथं अवेलेबल असतात. पालकांची ज्यावेळेस पालक ज्या घरी विद्यार्थ्यांची काळजी घेतात, तशी ही शाळेमध्ये यांच्या ताब्यात 8 तास विद्यार्थ्यांची काळजी घेतात. आणि नुसती काळजी नाही, प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष आहे. आम्ही तर काय जवळच असल्यामुळे मला प्रत्येक गोष्टीचा रिपोर्ट मिळतात. अतिशय तन मन धनाची संस्था त्यांनी मोठी केलेली आहे भविष्यकाळात. आणि महाराष्ट्र शासनाचं वाटतं राजे यशवंतराव होळकरांच्या एक गव्हर्नमेंटची स्कीम होती, त्याची एक विद्यार्थ्यांची एक 100 टीमची त्यांना मिळाली इथं रेसिडेन्सीसाठी. ती एक आपल्या दृष्टीने जमेची बाजू आहे. एक 100 विद्यार्थ्यांचं बोर्डिंग स्कूल त्यांना मिळालेलं आहे आणि त्या पुढच्या वर्षी निश्चितच संख्या वाढेल. पण ते सुद्धा इतकं सोपं नाही आहे. चांगल्या चांगल्या शिक्षण संस्था शासनाचं काही घेत नाही, ते विद्यार्थी कुठं शिका, आम्हाला फक्त कॅश पेड देणारे विद्यार्थी पाहिजे, दररोज फी मिळणारे विद्यार्थी पाहिजे. हा विचार त्यांनी बाजूला ठेवला आणि समाजाचं काही आपण देणं लागतो आणि त्याकरता त्यांनी ते 100 विद्यार्थी नफा होऊ नाही तर तोटा होऊ त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा त्यांनी मार्ग घेतला. आणि त्या मुलांना आज दुसरं वर्ष आहे, बरोबर, आज दुसरं वर्ष निश्चितच भविष्यकाळात या शिक्षण संस्थेचं नाव राज्य सरकारच्या दप्तरी जाईल आणि ही चांगलं होईल. त्यांनी
श्री साईराम ग्रामीण शिक्षण संस्थेचं ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांचं आज जे 14वं गॅदरिंग होतं किंवा स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ होता, तो निश्चितपणे अतिशय खूप सुंदर झाला. श्री संस्थेचे संस्थापक ज्ञानेश्वर शेलार सर आणि सचिव, त्याच पद्धतीनं त्यांनी मुख्याध्यापक आणि सर्व पालकवर्ग यांनी सगळ्यांनीच उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. खूप मोठ्या संख्येनं पालक आणि मुख्यत्वे ज्या माता भगिनी आहेत त्या उपस्थित होत्या आणि जी काही मुलं आपली या शाळेमध्ये शिकत आहेत त्यांचं आता काही मुलं त्यांची परत किंवा मोठ्या संस्थेमध्ये काम करतायत किंवा त्यांची IIT सारख्या ठिकाणी पण निवड झालेली आहे आणि त्या ठिकाणी ते शिक्षण घेत आहेत. या शाळेची उत्तरोत्तर भरभराट होत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
आज 14 वार्षिक स्नेहसंमेलन आणि प्राईज डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम आज ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल and junior college Goha या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. त्यामध्ये आज या शैक्षणिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर, भारतीय सेनेमध्ये सेवा करणारे खूप असे उत्कृष्ट असलेले पदावरती मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय पालकांची संख्या या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे होती आणि मुलांनी जे वार्षिकमध्ये जे काही गुण संपन्न केले होते खेळामध्ये, शिक्षणामध्ये, त्या मुलांना अतिशय पारितोषिक देऊन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला तो अतिशय खूप चांगल्या पद्धतीने सेंट्रल स्कूलने या ठिकाणी ऑर्गनाईज केला. त्याबद्दल मी शाळेचे संस्थापक मान्य ज्ञानदेव शेलार सर, त्यांचे शाळेचे मुख्याध्यापक, त्यांच्या सर्व टीचर स्टाफ यांना मी आमच्या सर्व उपस्थित मान्यवरांकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या स्कूल भविष्यामध्ये अजून चांगल्या ठिकाणी प्रगती करत राहू याशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या या 14व्या पारितोषिक वितरण आणि स्नेह संमेलनानिमित्त अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक, संरक्षण क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालेलं आहे. ग्रामीण भागातील पालक सर्व उपस्थित आहेत, विद्यार्थी आहे. ग्रामीण भागाला दिशा देणारी एक संस्था शेलार सरांनी आज इथे उभी केलेली आहे. एक झाड लावलं होतं त्यांनी 14 वर्षापूर्वी, आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. नक्कीच ग्रामीण भागातील विद्यार्थी भविष्यात देशात अनेक विविध क्षेत्रात या संस्थेचं नामो नक्कीच उंच नेतील नाव, अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.